Uddhav Patwardhan, Ulka's kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला तांदुळाची उकडीची भाकरी करून दाखवणार आहे आणि तीसुद्धा पाण्यावर थापून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य आता मी तुम्हाला दाखवते. हे मी 3 किंवा 4 भाकरी होतील एवढं पीठ घेतलं आहे. मी ह्या पिठा एवढंच साधारण पाऊणपट पाणी घेतलं आहे आणि हे मीठ घेतलं आहे. आता मी प्रथम काय करणार आहे, तर हे पाणी हे मी उकळायला ठेवणार आहे आणि जशी आपण मोदकाला उकड काढतो तशी मी त्याची छानपैकी मऊसूत उकड काढून घेणार आहे. त्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ, कारण आपण कशातही भाकरीत पोळीत मीठ घालतो त्याप्रमाणे हे आपण मीठ घालायचं. त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. हे आपल्या छान पाण्याला उकळी आलेली आहे बघा. आता मी या उकळत्या पाण्यात हे पीठ घालणार आहे आणि छान जशी आपण मोदकांना उकड करतो तशीच ही मी उकड करून घेणार आहे आणि छानपैकी तुम्हाला भाकरी करून दाखवणार आहे, उकडीची भाकरी. बघा, आता ह्याच्यावर मी झाकण टाकून ठेवणार आहे. ही आपली आता उकड तयार आहे. त्याच्यावर मी झाकण टाकून ठेवणार आहे. उकडीवरचं झाकण काढूया आणि हे जरा गरम गरम असतानाच उकड आपण मळून घेऊया. हे बघा, असं छान झालं आहे पीठ आपलं. तर मी छानपैकी ही मळून घेते. पाण्याचा हात लावून हे तर मी छानपैकी मळून घेणार आहे. हा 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 उकड जितकी चांगली मळू तितकी भाकरी किंवा मोदक छान होतो. आणि हे धुतलेल्या तांदळाचं पीठ आहे, रेशनचे तांदूळ आहेत पण हे धुतलेले तांदूळ आहेत, त्याच्यामुळे त्याची उकड एकदम स्वच्छ आलेली आहे. शक्यतो आम्ही मोदकांनासुद्धा धुतलेले तांदूळच वापरतो, म्हणजे ह्या आमच्या पिठापासून आम्ही काहीही करू शकतो असं. आपण ही भाकरी पाण्यावर लाटणार आहोत. नेहमी आपण ही भाकरी असं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि हे जसं आपण नेहमी भाकरीचं करतो तसंच हे करत जायचं, थापटायचं. उकड असल्यामुळे ती हाताला चांगली चिकटते. तर ही अशी आपण एकेका बाजून भाकरी सारखी करत जायची, छोटी छोटीच करणार आहे. त्याला नेहमी भाकरी पिठावर लाटायची सवय असते, करायची, त्याच्यामुळे ही भाकरी थापताना थोडी भीती वाटते, पण एकदा जमली की चांगली जमते. ही बघा, ही सुद्धा एक मी केली आहे. ही बघा छान झाली आहे. आणि ही तुम्हाला उलटून दाखवते. आणि याला पाणी वगैरे लावायला लागत नाही, महत्त्वाचं म्हणजे. जास्त पातळ करायला गेली की ती चिकटते असं होतं. बघा आपण भाकरी कशी फुगते ती व्यवस्थित दाखवते फुगवून. किती सुंदर फुगली आहे बघा. आणि भाकरीचा रंगही बघा, कारण त्याला पाणी लावलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ती एकदम छान अशी भाकरी झाली आपली. पाणी नाही आणि पीठ नाही, त्याच्यामुळे ती भाकरी मऊसूत होते. एकदम अशी हलक्या हातानं करायला लागते, कारण ते पटकन चिकटते. म्हणून मी छोटी छोटी केली आणि कशीही टाकली तरी चालते, कारण काय करते त्याला पाणी लावायचा प्रश्नच नाही, त्याच्यामुळे कशीही टाकली तरी चालते. नेहमी आपण पिठाची बाजू वर करतो, पण ह्यामध्ये तसा काही प्रश्न नाही.
काही जण ही भाकरी लाटूनही करतात पाण्यावर. आधी मी अशा करून दाखवते तुम्हाला, लाटूनही दाखवेन नंतर. एक हात असा ठेवायचा खाली, म्हणजे भाकरी काढता येते आपल्याला. आता चिकटते सगळ्या बाजून काढायची म्हटली तर, थापटायची म्हटली तर, म्हणून हे असं करून घ्यायचं. एकदम छान हलकी फुलकी होते ही, पचायलाही सोपी आणि पीठ न लावल्यामुळे त्याला वेगळी चव येते जरा. नाही तर आपण पीठ लावतो मग ती थोडी तडतडीत होते, तसं नाही होत. ही भाकरी एकदम मस्त मऊ मऊ राहते. उद्यापर्यंत जरी ठेवली तरी ती मऊच राहणार. ही बघा, आपणच फुगते. ही बघा, ही भाकरी आपण तव्यावरच फुगते पूर्ण, तरीसुद्धा मी अशी ठेवणार आहे. तरी ठेवायची जरूरत नाही आहे, पण अशी ठेवली की जरा आणखीन कलर वगैरे त्याला छान येतो आणि विस्तव व्यवस्थित लागतो त्या भाकरीला, चांगली शेकली जाते. किती सुंदर भाकरी दिसते बघा. मुद्दाम मी आज छोट्या छोट्या केल्या आहेत. ती छान अशी फुगते आणि कलरही सुंदर येतो ह्या भाकरीला. पीठ न लावल्यामुळे त्याला कलर सुंदर येतो. स्वच्छ सुंदर भाकरी होते. अशी ही आपली तांदळाची उकडीची भाकरी आणि ती सुद्धा पाण्यावर थापलेली मी कशी केली आहे ती तुम्ही व्हिडिओ माझा पूर्णपणे बघा. उकड कशी काढली, ती मळली कशी, ती थापली कशी, हे सगळं बघा. ही भाकरी लाटून सुद्धा करतात, पण मी आज थापून केलेली आहे. आणि ही भाकरी एकदम, हे बघा, एकदम मऊसूत आहे, एकदम छानपैकी अशी मऊसूत आहे.
हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. ही भाकरी बघा, मुद्दाम मी तुम्हाला मोडून दाखवते किती अशी छान झाली ती. हे बघा, मस्तपैकी पापुद्रा सुटलेला आहे, छान झालेली आहे एकदम सुंदर अशी. आणि ही भाकरी उद्यापर्यंत जरी राहिली तरी ती मऊच राहणार, कारण पाण्यावर थापलेली आहे, त्याच्यामुळे ती छान भाकरी राहणार आहे. अशी ही आपली भाकरी. आणि हा आमरस, सध्या आंब्याचा सीझन आहे, मग हा मेनू अत्यंत छान लागतो, एक वेगळा प्रकार आहे.